नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये तुम्हाला इंग्लिशच्या स्पेलिंग्स कशा बनवायच्या आणि त्यातले काही दुवे जे की आपल्याला माहिती नाही ते तुम्हाला आज मी ह्या सेशनमधून सांगणार आहे. बघा, हे लेक्चर तुम्ही फर्स्ट पासून ते शेवटपर्यंत पहा, तुमचे कन्सेप्ट सगळे क्लिअर होते. बघा, इंग्रजीच्या स्पेलिंग्स कशा बनवायच्या त्यासाठी प्रथम तुम्हाला काय की बाराखडी तुमची पाठ असली पाहिजे. काय बाराखडी तुमची पाठ असली पाहिजे. बघा, इंग्रजीची मुळाक्षरं किती आहेत? मुळाक्षरं किती आहेत? 26, बरोबर. काय इंग्रजीची मुळाक्षरं काय? 26 आहेत, बरोबर. आता हा भाग इथं बाजूला राहू द्या आणि आपण हा बाराखडीचा भाग क्लिअर करू. बघा, तुम्हाला बाराखडी ही पाठ असली पाहिजे. मात्रा, वेलांटी, नंतर अजून उकार, ह्याला काय म्हणलं जातं, बरोबर, म्हणजे ह्याला काय वापरलं जातं, सॉरी. बघा, तुम्हाला एक छोटीशी एक ट्रिक सांगतो. बघा, आता तुम्ही बाराखडी कशी पाठ करता? क म्हणजे काय? के ए, ख के एच ए, बरोबर. आता तुम्हाला काय करायचंय, इथं पहिल्यांदा हे जे स्वर लिहून घ्यायचे, ए ए, पहिल्या वेलांटीला आय, दुसऱ्या वेलांटीला डबल ई, पहिला उकार असेल तर यू, दुसरा उकार असेल तर डबल ओ उ, एक मात्रा असेल तर ई, दोन मात्रे असेल तर ए आय, नंतर आहे एक काना एक मात्रा असेल तर ओ, एक काना दोन मात्रे असेल तर ए यू, अम, आहा. बघा, तुम्हाला काय करायचंय, इथला क तुम्हाला ह्या क चा किंवा ह्या के चा पुढचा जो आहे तो खोडून टाकायचा आहे. फक्त काय करायचंय, हा अक्षर आणि हा अक्षर. बघा, इथं मराठीत लिहा क, का, की, की. आता इथं पहिला उकार आहे, इथं दुसरा उकार, कु, के, कै, को, कौ, कम, कहा. आता तुम्हाला काय करायचंय, जे इंग्रजीतलं हे अक्षर के, त्याच्या पुढे आपण पाठ कसं केलं होतं, के ए क, तो ए काढून टाकायचा आहे. फक्त काय करायचंय, के हे जे शब्द लिहिलेत ना ह्यांच्या आधी लिहायचे.
बघा, क, का, की, की, कु, कु, के, कै, को, कौ, कम, का. झाली तुमची बाराखडी. असं तुम्ही क ते ज्ञ पर्यंतची बाराखडी लिहून काढा, तुमची ही 100% पाठच होऊन जाईल. ओके, आता त्याच्यानंतर येऊया आपण ही मुळाक्षर कुठली, इंग्रजीची. हे लक्षात घ्या, जर हे तुम्हाला माहिती असेल तर हे म्हणजे एवढाचा भाग तुम्ही स्किप करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ओके, आता ह्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तो आहे तुमचा इंग्रजी मुळाक्षर म्हणजे अल्फाबेट्स. कुठले? इंग्रजीचे अल्फाबेट्स. बघा हे किती आहेत, 26. काय 26. आता त्याच्यातनं तुमचे 5 काय आहेत, 5 काय आहेत तुमचे वॉवल्स. काय 5 काय आहेत वॉवल्स. मग कोणते कोणते आहेत बघा, ए, I, O, U आणि ई. हे काय तुमचे 5 वॉवल्स आहेत. ओके, आता हे 5 26 मधून गेले, 21 झाले. बघा हे जे 5 वॉवल्स तुमचे हा 26 मधून गेले तर बाकीचे उरलेले शब्द काय तुमचे 21 हे काय आहेत तुमचे कन्सोनंट. काय काय कन्सोनंट. हे स्वर आणि हे व्यंजन. तुमच्यासाठी क्वेश्चन आहे, मराठीतील स्वर किती आहेत आणि व्यंजन किती आहेत, हे जर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर द्यायचं आहे. बघा हे 21 काय आहे तुमचे कन्सोनंट्स आणि वॉवल्स काय 5 स्वर. बघा ह्यांच्या मदतीशिवाय तुम्ही इंग्रजीतला कुठला शब्द बनवू शकत नाही. जसे की बघा फॉर एक्झाम्पल टेक, ए आहे, ई आहे. ओके, मीट, ई आहे, ए आहे. बघा नंतर अजून काय, गिव्ह, I आहे, ई आहे. आता हे कन्सोनंटच बघा, इथं ओ आहे, इथं ओ आहे, ए आहे. जर हे तुम्ही 3 शब्द काढले तर तुमचा शब्दच तयार होणार नाही. मग त्यासाठी तुम्हाला हे 5 वॉवल्स पाठच करून ठेवा. ह्यांचा प्रत्येकाचा वापर आहे. अ चा उच्चार का होतो हे काही मी सांगणार नाही, ह्याचं तुम्हाला बुक्समध्ये कुठेही भेटून जाईल. पण ह्याच्या व्यतिरिक्त जे काही कन्सेप्ट लपलेले, जसे की बघा GU असेल तर त्याचा उच्चार का होतो, ई असेल तर त्याचा उच्चार का होतो. बघा ह्याच्यापासून पण बरेच शब्द बनतात. ओके, मग हे 5 वॉवल झाले, ह्यांच्याशिवाय तुम्ही शब्द बनवू शकत नाही. आता ह्याच्यात जे लपलेले जे आहेत तेच आपण आज पाहणार आहोत. हे तुमच्या लक्षात आलं? लक्षात आलं असेल तर मला कमेंटमध्ये येस करा.
बघा, हे क्लिअर करून घ्या. आता ह्याच्यानंतरचे जे कन्सेप्ट आहेत ते खूप सोपे कन्सेप्ट आहेत, फक्त तुम्हाला त्याचा अर्थ माहिती असला पाहिजे. बघा, EA ह्याचा उच्चार काय होतो? ई सारखा होतो. बघा, तुम्ही पहिली वेलांटीला काय वापरलं होतं? आय. ह्याचा उच्चार काय होतो? ई. सेम उच्चार ह्या ई चा होतो. जसे की बघा, पण बघा EACH ह्याचा काय उच्चार झाला? इच. आता ह्याच्या आधी जर तुम्ही एखादं व्यंजन लावलं, जसे की बघा RE, काय झालं? री. त्याच्या पुढं रिच. सी, सी म्हणजे काय? समुद्र. नंतर बघा काय? फीचर. बघा ई आलं, त्याच्या आधी काय आलं? एफ. म्हणजे त्या एफ नंतर तुम्ही EA वापरलं तर त्याचा उच्चार काय होणार? जसं तुम्ही पहिली वेलांटीला आय वापरता त्या पद्धतीचा उच्चार होतो. जसे की बघा FE, नंतर PE P, आहे की नाही? नंतर बघा TEA T. आलं लक्षात? म्हणजे ह्याचा उच्चार का होतो? पहिल्या वेलांटी सारखा होतो. ओके, लक्षात ठेवा, लिहून घ्या, याच्यावर सराव करा. मी बरेच एक्झाम्पल दिले. त्याच्यानंतर ह्याचा काही शब्दांमध्ये ई चा अर्थ अ पण होतो. जसे की बघा अर्थ, आहे की नाही? EARTH, अर्थ. काही ठिकाणी त्याचा अर्थ वाक्य म्हणजे शब्दाच्या शेवटी आला तर त्याचा उच्चार आ पण होतो. जसे की बघा आयडिया. ओके, IDEA, आहे की नाही? आयडिया. आता त्याच्यानंतरचा आहे शब्द काय? त्यानंतरचा बघा काय? TU. खूप महत्वाचं आहे. याचा उच्चार काय होतो? च. काय याचा उच्चार काय होतो? च. बघा, ज्यावेळेस टी आणि यू हे लगट येतं त्यावेळेस त्याचा उच्चार तुम्हाला काय समजायचा आहे? च. जसं की बघा फॉर्च्यून, है की नाही? नंतर काय? फीचर. बघा फीचर. नंतर काय? नेचर. त्याच्यानंतर काय? लेक्चर. आलं लक्षात? म्हणजे TURE असं असेल तर तेव्हा त्याचा उच्चार च, आणि असं बाकीचा असेल तर त्याचा उच्चार काय होणार? चू. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतरचे बघा सी. बघा सीचं सगळ्यांचं कन्फ्युजन असतं. काय? सीचा उच्चार तुम्हाला कधी कधी स पण होतो आणि कधी कधी से पण होतो, कधी कधी क पण होतो. बघा क कधी होतो बघा. आता सी नंतर तुम्हाला ए, ए, ओ आणि यू हे आले की समजायचं काय की त्याचा उच्चार काय होतो? क. काय? क. बघा कॅप, कॅपिटल, can, आहे की नाही? आता CO काऊ, आहे की नाही? यू कव. ओके, म्हणजे काय की तुम्हाला सी नंतर ए ओ यू आल्यास त्याचा उच्चार का होतो? क. आता सी ई आलं तर का उच्चार होणार त्याचा? डायरेक्ट से. बघा, सेंचुरीज आहे की नाही? शतक, cent, 1 cent, 2 cents. Okay, आलं लक्षात? पण ए I O U आल्यास काय होणार? क त्याचा उच्चार होणार. लक्षात ठेवा, लिहून घ्या, सराव करा. त्याच्यानंतर आहे बघा, त्याच्यानंतरच आहे जी यू. काय? जी यू. जर जी यू आलं तर त्याचा उच्चार काय होतो? ग. पण आता याच्यामध्ये पण एक छोटासा कन्सेप्ट आहे. काय? आता जी यू असा असेल तर त्याचा उच्चार काय होणार? गे, बरोबर, म्हणजे गेस. आता जी यू ए नंतर जी यू नंतर ए आलं तर त्याचा उच्चार काय होणार? गा. GUARD म्हणजे काय? गार्ड. ओके, GUIDE इथं उच्चार का होणार? आय, म्हणजे गाईड. काय? गाईड. हा लक्षात? इथं तुम्हाला बाराखडीचा संदर्भ घ्यायचा आहे. कशानंतर? जी यू नंतर ई आलं तर गे उच्चार करा, ए आलं तर गा, नंतर GUI म्हणलं तर गा, ई, ईचा पूर्ण म्हणजे आयचा पूर्ण उच्चार करा. ओके, लिहून घ्या. त्याच्यानंतर बघा, त्यानंतरचं आहे तुमचं UGH. बघा, लक्षात ठेवा, हे जे लिहून देतोय ना हे तुम्ही तोंडपाठच करा. UGH काय? UGH चा उच्चार का होतो? फ. काय? फ. बघा, जर हे शब्दाच्या शेवटी आलं तर याचा उच्चार का होणार? फ. जसे की बघा, ROGH म्हणजे rough, TUGH tough, okay, LAUGH laugh. Okay, आलं लक्षात? म्हणजे शेवटी आलं तर त्याचा उच्चार का होणार? फ. ओके, आता त्याच्यानंतरचा आहे काय? TCH. याचा उच्चार पण का होतो? च. पण इथं टी हा काय सायलेंट मध्ये. जसं की बघा, WATCH म्हणजे काय? वॉच, कॅच, नंतर काय?
बॅच. नंतर काय? पॅच. आलं लक्षात? म्हणजे इथं TCH, T हा तिथं सायलेंट मध्ये जातो, पण त्याचा उच्चार पूर्ण काय होतो? च. ओके, त्याच्यानंतरचं पहा काय आहे? GHT. खूप छान आहे, हे लिहून घ्या, पाठ करा. ह्यानं तुम्हाला स्पेलिंग्स बनवण्यासाठी आणि समजण्यासाठी खूप चांगला सराव होईल. त्यानंतरचे बघा GHT. आता इथं GH तुमचं काय होणार? डायरेक्टली कम्प्लिटली सायलेंट मध्ये जाणार. जसं की बघा TAUGHT, directly काय उच्चार होणार? टॉट. काय? टॉट. नंतर काय? टॉट नंतर काय तुमचं? CAUGHT, caught. नंतर आहे थॉट, आहे की नाही? THOUGHT म्हणजे काय? थॉट. आलं लक्षात? नंतर काय? BOUGHT म्हणजे काय? बॉट. इथं GHT हा तुमचा काय? GH हे तुमचं सायलेंट मध्ये जाणार, त्याचा उच्चार काय होणार? ट. बघा, मी हे जे काय कन्सेप्ट घेतलेत आज, हे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं किंवा जे वाचन करतात त्यांच्या बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये चुका होतात, कारण की मी पण क्लास घेतोय. मला क्लास घेताना म्हणजे बऱ्याच जणांच्या ह्या अडचणी असतात, माझ्या लक्षात येतं, हे की नाही, की मुलं कुठं चुकतात किंवा जो वाचन करणार आहे तो कुठं चुकतो, राईट? हे जे चुकीचा उच्चार करतात विद्यार्थी. ओके, मग त्यावेळी मी ह्याच्यावर सेशन घेतलेले. पुढील सेशनमध्ये मी प्रिपोजिशनवर लेक्चर घेणार आहे, कारण की मला एकाची कमेंट आलेली आहे, त्यांनी सांगितले की प्रिपोजिशनवर लेक्चर घ्या म्हणून. ओके, नेक्स्ट सेशनमध्ये मी प्रिपोजिशनवर लेक्चर घेईन आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.